होत असताना जो टीजर आम्ही पाहिला आहे त्याच्यातून आम्हाला ती बातमी काय आहे ह्याचे संभ्रम 100 निर्माण झालेत. हे निर्माण करण्याचा प्रयत्न तुमचा होता का सिद्धूभाई, की संभ्रम निर्माण करून त्या सिनेमागृहात आल्यानंतर त्याचं उत्तर आम्हाला मिळणार आहे?
हे बघ, या सगळ्या गोष्टींमध्ये ना आमचा पुढारी जो आहे, मी पुढारीच्या ऑफिसमधून सांगतो, आमचा पुढारी जो आहे तो आहे डॉक्टर मोहन आगाशे सर. त्यांनी हा जो काय गोंधळ घातला आहे आणि तो इंटरेस्टिंग गोंधळ आहे. आणि त्या पुढाऱ्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत आमचे विशाल सर, जैनेश सर, जे सिनेमाचे दिग्दर्शक आणि जैनेश सर लेखक आहेत. मुळात गोष्ट खूप उत्तम आहे, गोष्ट कमाल आहे आणि गोष्ट आपली आहे, आत्ताची आहे.
अशा टीमचा भाग होणं प्रीतम खूप भारी गोष्ट आहे का?
अर्थातच मी खरंच खूप स्वतःला नशीबवान समजते, कारण मला डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, सिद्धार्थ सर असतील, भारत गणेशपुरे सर, या सगळ्यांसोबत एकाच फ्रेममध्ये काम करायचा जो अनुभव मिळतोय, तर ते खरंच म्हणजे आपण आयुष्यामध्ये ना प्रत्येक एक एक पायरी रोज चढण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझी आज आयुष्यातली म्हणजे पहिल्या पायरीपासून मी डायरेक्ट पाचव्या पायरीवर जाऊन बसले, कारण मोहन सरांसोबत काम करायचं म्हणजे एक स्वप्न माझं या सिनेमाच्या माध्यमातून खरंच पूर्ण झालेलं आहे.